शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited, Morshi. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ संत्रा लागवड कशी करायची, गड्डा किती इंचा करायचा, कलम कशी असायला पाहिजे, किती इंचाचा डोळा असायला पाहिजे, किती इंचावर त्याला लागवड केली पाहिजे किंवा काही पुढे अडचण येणार नाही आणि डेव्हलप लवकर होणार, त्यासाठी आपल्याला कसं नियोजन करायला पाहिजे, आपण त्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. बघा, हे संत्रा कलम आहे. हा संत्रा कलम बरोबर 11 इंच डोळा बांधणी केलेली आहे, मुळापासून तर 11 इंच बरोबर बांधणी केलेली आहे. हा प्रॉपर बांधणी केलेली आहे, 9 ते 10 इंच कमीत कमी असायला पाहिजे. त्यानंतर हा जो गड्डा आहे, हा तुम्ही आधी किती फुटं करता हा विषय नाही, तुम्ही 3 बाय 3 फूट करा, 4 बाय 4 फूट करा, जसं तुमच्या जमीननुसार करा, पण लागवड करत असताना फक्त 6 इंच गड्डा असायला पाहिजे किंवा जेवढे आपला रूट झोन मावेल तेवढाच आपला गड्डा करायचा आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, हा गड्डा जवळपास आता एक 5 ते 6 इंचाचा आहे. आता हे लागवड करत असताना काय करायचं, आता हा जो डोळा बांधलेला आहे आणि हा जो त्याचा जंबेरी खुंट आहे, हा खुंट पूर्वेस असायला पाहिजे आणि पश्चिमेस त्यांचा डोळा असायला पाहिजे, अशा हिशोबानं लागवड करायची. दुसरा विषय, जेवढा मुळा आपल्या कलमीला आहे तेवढ्याच मुळा हा गड्ड्यामध्ये जायला पाहिजे, अशा गड्ड्यामध्ये लावायच्या. त्याच्यानंतर याच्यामध्ये माती टाकायची. त्यानंतर चांगली माती दाबून घ्यायची. त्याच्यानंतर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण जर एवढा डोळा जर वरता ठेवला, एवढा खुंट जर वर ठेवला, आपलं झाड पडेल. त्याकरिता काय करायची, एक लाकडाची काडी घ्यायची, ही चांगली ठोकून घ्यायची पूर्ण याच्यामध्ये, ठोकल्यानंतर याला बांधून घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, या प्रकारे तुम्हाला अशी काठी लावायची आहे. जोपर्यंत यांच्या मुळा आतमध्ये सेट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे काठी ठेवायची आहे. नंतर 2, 2.5, 3 महिन्यानंतर हे काठी काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा आता शेतकरी मित्रांनो, बरोबर हा 9 इंच डोळा वरता आलेला आहे. यामध्ये काय होईल माहिती आहे का, याच्या खोळाला मुळा फुटणार नाही, त्यामुळे आपल्या झाडं पिवळे पडणार नाही. पडले तर 1-2 क्वचितमध्ये पडणार, काही अडचणी असल्या फायटोप्थोरा रूटरॉट जर कलमला आला असेल त्यामुळे जर पडला तर विषय वेगळा, पण अशामुळे आपल्या झाड लवकर डेव्हलपला लागेल, कारण मुळा फक्त त्याच्यामध्ये आतमध्ये गेलेले आहेत. दुसरा विषय, याच्या मुळा लवकर डेव्हलप होईल, त्याच्यानंतर हे झाड फक्त 3 वर्षामध्ये आपलं येते झाड होऊन जाईल. जर आपण याला व्यवस्थित न्यूट्रिशन फर्टिगेशन जर व्यवस्थित दिले किंवा खतं नियोजन चांगलं केलं, फवारणीचं नियोजन केलं, कटिंग वगैरे व्यवस्थित केली, तर आपला परफेक्ट झाड हे तिसऱ्या वर्षी आपल्याला फुलं आणि फळं देणार. आणि अशाच प्रकारच्या संत्राविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.